खूप गरम आहे.
म्हणून काटा चमचा.
खूप भारी झणझणीत कुरकुरीत आणि तिखट मीठ पण खूप छान झालं आहे ना. तुला तिखट लागतंय? मिठाचं घ्यायचं का अंशुलचं आहे, कारण मस्त झालं चमचमीत है ना.
दही.
छान झालं.
हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर आज आपण बनवतो साबुदाणा वडे आणि त्याच्यासाठी मी शेंगदाणे भाजायला टाकलेत, बटाटा उकडून घेतला आहे आणि साबुदाणा पण खूप छान असा भिजलेला आहे.
आता मी बटाटे सोलून घेते आणि मग आपण वडे कसे बनवायचे बघूया. माहिती तर सगळ्यांनाच असतं, पण मी बनवणार आहे ते मी शेअर करते तुमच्यासोबत फक्त.
तर आता मी इकडं फटाफट बटाटे सोलून घेतलेले आहेत सगळे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला वड्यांची पुढची तयारी करायची आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करतेच. आणि बनवून बघा, असे वडे खूप छान होतात, कुरकुरीत होतात. पुढे मी तुम्हाला दाखवेन पण आणि तुम्ही म्हणाल पण काय हे वाजवून दाखवती वडे, तर नाही यार, कुरकुरीत झालेत आणि एवढे छान खडखडीत वाजत आहेत. तर मला एक हे आहे की माझ्या म्हणजे मी एवढं छान बनवलं आहे तर मी ते दाखवणार, तर तुम्ही एन्जॉय करा आणि खावंसं वाटलं तर बनवून घ्या. तर मस्त आता बटाटे सोलून मी ते असे थोडेसे हातानेच फोडून घेतलेत, जास्त पण चुरून नाही घ्यायचा आहे बटाटा आपल्याला. आणि आता इकडं मी बटाटा वगैरे सगळं सोलून झाल्यानंतर शेंगदाणे बारीक करून घेतले, साबुदाणा बटाटे आणि शेंगदाणे परातीमध्ये काढून घेतले आणि आता कढईमध्ये तेल तापायला ठेवते. तर <clears throat> ह्या हे जे मी मिश्रण काढून घेतलेले साबुदाणे वगैरे त्याच्यामध्ये मी अजून मीठ घातलेलं नव्हतं, तर आता मीठ घालून घेणार आहे. आणि पहिले तर मिठाचेच वडे मी चार पाच अंशुलसाठी काढून ठेवणार, कारण तुम्हाला माहितीच झालं असेल आत्तापर्यंत अंशुल अजून तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी कुठलाही पदार्थ बनवताना सगळ्यात आधी मिठाचं काढून घेते आणि त्याच्यानंतर मिरची घालत असते. तर आता मी ह्याच्यात मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे, तर मिरची बारीक करून घेत घेऊन ठेवणार आहे फक्त, म्हणजे कसं हात आपला पीठ मिक्स करताना जो भरलेला असतो तोपर्यंत मग वडे बनवून झाले ह्याच्या की लगेच मिरची मिक्स करून घ्यायची आणि हात साफ करायला मोकळे म्हणून. तर आता मिरची वाटून ठेवलेली आहे साईडला आणि तेल पण तापतच आलेलं आहे. तर म्हटलं आता पहिले अंशुलसाठीचे वडे बनवून घेऊयात. आता पहिले पीठ मिक्स करून घेते छान आणि बटाटा थोडासा लहान मोठा राहिलेला छान लागतो वड्यांमध्ये. आणि बटाटा जास्त घालायचा नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण काय होतं मग तेल खूप पितात वडे आणि मऊ मऊ होतात, जास्त असं क्रिस्पीनेस राहत नाही त्यांना. तर आता मी अंशुलसाठीचे वडे बनवून साईडला ठेवलेत आणि आता मिरची घातली आहे. त्याच्यानंतर परत थोडं मीठ घातलं आहे, कारण मिरची घातल्यानंतर एक आळणीपणा येतो त्याला, तर ते हे होण्यासाठी मिरचीचा ठेचा जो असतो त्याच्यावरतीच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मग ते परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल तापलेलंच होतं, तर म्हटलं मिरचीचं तिखटवालं पीठ आमचं बनवेपर्यंत अंशुलसाठीचे वडे तयार होऊन जा म्हणजे तळून होतील, म्हणून मग त्याच्यासाठीचे वडे तळायला टाकलेत मी आता, हे जे त्याच्यासाठी वेगळे बनवलेले होते. तर आता अंशुलचे पण वडे तळतच आलेत, तर म्हटलं ते होते तोपर्यंत आमच्यासाठी जे तिखट बनवायचे ते मी आता बनवून ठेवते वडे, म्हणजे हे तळून झालं की लगेच हे तिखटवाले सोडायला. तर जे मी आधी वडे टाकले होते ते आता तळतच आलेले आहेत, नंतर जे दोन टाकले होते त्याला थोडासा आता वेळ लागणार. आणि साबुदाणा वडे बनवताना जास्त त्याला हलवायचं नाही आहे, उलटंपालटं करायचं नाही, कारण मग तसे पण ते खूप असं तेलकट होऊन जातात. तर दोन तीन वेळाच आपण चकली वगैरे कसं तळताना शांत थांबून थोडेसे पेशन्स ठेवून तळतो, तसंच हे पण ह्याचं पण काम तसंच आहे वड्यांचं. माहिती तुम्हाला सगळ्यांना असणार आहे, मला जेवढी आयडिया तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे पहिलं टाकलेले तीन तळलेत छान मस्त फुगलेत, बघू शकताय तुम्ही. मी चपटे चपटे बनवलेले, हे असे गोल गोल झालेत, खूप छान होतात वडे आणि घरात आमच्या सगळ्यांनाच आवडतात, तर म्हणून बनवले होते, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर आता झालेले आहेत अंशुलसाठीचे वडे झालेले आहेत, आता घेते तिखटवाले पण वडे तळून घेते. आणि घरात बटाटे वडे जेवढे आवडतात तेवढेच साबुदाणा वडे पण आवडतात आम्हाला सगळ्यांना. आणि असेच कुरकुरीत छान क्रिस्पी झाले तर कुणाला नाही आवडणार. तर नक्की ट्राय करा रेसिपी, खूप छान आहे. आणि मी काय प्रमाणात वगैरे असं काही मी तुम्हाला सांगणार नाही आहे, मी फक्त तुम्हाला महत्त्वाचं आहे ते सांगेल. बटाटा जास्त टाकू नका, शेंगदाण्याचं कूट पण म म्हणजे प्रमाणातच टाकायचं, जास्त नाही, थोडंसंच. आणि पीठ फक्त एक जीव होईल एवढा बटाटा आपल्या वड्यांमध्ये असेल तरी बास, बाकी जास्त काही सांगणार नाही. आणि वडे तळताना जास्त उलटे पालटे करू नका, मग छानच होणार रेसिपी. तिखट मीठ तर काय मी प्रमाणात सांगितलं तरी तुमच्या घरात जेवढं लागतं तेवढंच तुम्ही टाकणार आहे, बरोबर. तर चला बनवून बघा आणि कसे होतात मला पण सांगा. माझे तर छान झालेच होते, पुढे तुम्ही ऐकालच आवाज माझ्या वड्यांचा. तर करते शेअर मी तुमच्याशी पुढे पण सगळं.
तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर नकाच विसरू. करा सबस्क्राईब व्हिडिओ चॅनलला. तर करा रेसिपी एन्जॉय करा पुढे.
खूप क्रिस्पी झालेत. तर चला आता मी बाकीचे बनवून घेते. कसं झालं?
चांगलं.
छान लागतंय. तिखट लागतंय का जास्त? खूप गरम आहे.
म्हणून काटा चमचा
खूप भारी झणझणीत कुरकुरीत आणि तिखट मीठ पण खूप छान झालं आहे ना. तुला तिखट लागतंय? मिठाचं घ्यायचं का अंशुलचं आहे, कारण मस्त झालं चमचमीत है ना.
नाका. दही.
छान झालं. चला आता आम्ही खाऊन घेतो आणि उद्याच्या ब्लॉगमध्येच भेटूया आता, कारण ऑलरेडी दिवसभराचं तर सगळं झालेलं आहे. साडेपाच वाजलेत फराळ करायला. तर आता आम्ही खाऊन घेतो आणि तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तोपर्यंत बाय. आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे दीपाली एक हाऊसवाईफ.
दीपाली एक हात.
बाय.